शेअर मार्केटच्या नावाखाली तेहतीस लाख पन्नास हजार रुपयांचा गंडा घालणाऱ्या आरोपीस गुन्हा दाखल होताच काही तासातच पोलिसांनी सापळा लावून केले जेरबंद. अवधूत विनायक केदार, वय शेहेचाळीस वर्ष, धंदा नोकरी, राहणार साईकृपानगर, खंडोबानगर, आखेगाव रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर यांच्या फिर्यादीवरून Gurukrupa trading invest share market ट्रेडिंगच्या नावाखाली एकूण तेहतीस लाख पन्नास हजार रुपये फिर्यादी व साक्षीदार यांचा विश्वास संपादन करून फसवणूक केल्याचे फिर्यादीत नमूद केल्याने फिर्यादी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून शेवगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यातील आरोपी सखाराम नामदेव ढोरकुले, वय सत्तावीस वर्ष, राहणार बाभुळगाव, तालुका शेवगाव, फ्रान्सिस सुधाकर मगर, वय वर्ष पन्नास, राहणार आखेगाव रोड, शेवगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहिल्यानगर. वरील दोन्ही आरोपी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल होताच पळून जाण्याच्या तयारीत असताना पोलीस निरीक्षक समाधान नागरे, शेवगाव पोलीस स्टेशन यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवून पोलीस पथक तयार करून आरोपी क्रमांक एक याला शेवगाव पैठण रोडने जात असताना पाठलाग करून पकडण्यात आले आहे. तसेच आरोपी क्रमांक दोन याला आखेगाव रोड, शेवगाव येथून ताब्यात घेऊन त्यांना शेवगाव पोलीस स्टेशन येथे आणून नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली असून त्यांना जिल्हा सत्र न्यायालय अहिल्यानगर येथे हजर केले असता त्यांना आठ दिवस पोलीस कस्टडी देण्यात आली आहे. आरोपीविरुद्ध इतर कोणीही व्यक्ती तगर बळीत अशा जनतेची फसवणूक झाली असल्यास त्यांनी शेवगाव पोलीस स्टेशनला बिनधास्तपणे संपर्क साधावा असे याद्वारे आवाहन करण्यात येत आहे. सदरची कारवाई ही मान्य पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सो अहिल्यानगर, मान्य अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे अहिल्यानगर, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सुनील पाटील सो उपविभाग शेवगाव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक श्री समाधान नागरे, पोसई Pravin Mahale, police head constable Chandrakant Kusare, police constable Shyam Gunjal, police constable Santosh Wagh, police constable Rahul Khedkar, police constable Phalke, police constable Dhaneshwar Palve, police constable Prashant Andhale, Devidas Tandale तसेच नगर दक्षिण सायबर सेलचे पोलीस कॉन्स्टेबल राहुल गुड्डू यांनी केली असून वरील गुन्ह्याचा तपास पोसई प्रवीण महाले हे करत आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी विजू मगर.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.